नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गणितामध्ये अक्षरांचा वापर कसा करायचा आहे. तर अक्षरांचा वापर आपण स्पर्धा परीक्षेची जी गणितं असतात त्यामध्ये जास्तीत जास्त करत असतो, कारण बरीचशी गणितं ही काय असतात, अक्षरांचा वापर केल्यामुळे आपल्याला ती लवकर सुटतात. तर चला मग बेसिकपासून पाहूया अक्षरांचा वापर कसा करायचा आहे. आता अक्षरांचा वापर नेमका कुठे करायचा, म्हणजे कोणत्या प्रकारच्या गणितामध्ये करायचा, हा आपला एक प्रश्न असतो. तर अशा गणितांमध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला त्या गणितामधील एखादी किंमत काढायची आहे, की संख्या काढायची आहे, ती संख्या आपल्याला माहीत नाहीये. जसं की पहा, मी असं एक उदाहरण तुम्हाला सांगितलं की एक संख्या आहे आणि त्याच्यामध्ये 10 मिळवायचे आहेत. कुठलीही एक संख्या आहे, माहीत नाही आपल्याला कोणती संख्या आहे, तर त्यामध्ये आपल्याला काय मिळवायचं आहे, 10 मिळवायचे आहेत. म्हणजेच काय आलं, अधिक 10 मी लिहिलं, कोणती तरी संख्या इथं. पण आता मी काय सांगितलं, 10 मिळवायचे आहेत आणि असं केल्यानंतर मी म्हटलं त्याचं उत्तर येतं 22. म्हणजेच काय, एक संख्या आहे त्यामध्ये 10 मिळवल्यानंतर 22 उत्तर येतं, पण ती संख्या माहीत नाहीये, म्हणून त्याच्यासाठी आपण काय घ्यायचं आहे, एक अक्षर घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही अक्षर घेऊ शकता, मराठीतील घेऊ शकता अक्षर किंवा इंग्रजी अक्षरे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता पहा, अ अधिक 10 बरोबर 22, हे काय झालेलं आहे, समीकरण आलेलं आहे. याला आपण समीकरण म्हणतो. का समीकरण म्हणतो, कारण इथं काय आहे, बरोबर चिन्ह आहे आणि बरोबर चिन्हाची ही काय आहे, डावी बाजू आहे आणि ही आहे उजवी बाजू. तर असं असताना पहा, इथं कोणती संख्या असेल त्याच्यामध्ये 10 मिळवले तर उत्तर 22 येईल. आता या संख्या काय आहेत, सोप्या आहेत, त्यामुळे आपल्याला तोंडी उत्तर येतं. कोणती संख्या असेल तर इथं संख्या असेल 12. पण काही वेळेला आपल्याला नेमकी कोणती संख्या मिळवल्या, कुठल्या संख्येत कोणती संख्या मिळवल्यानंतर 22 येणार आहे हे लक्षात येत नाही, म्हणून तेव्हा काय करायचं असतं, एक अक्षर आपण मानायचं असतं आणि ते अक्षर लिहायचं असतं, तरच आपल्याला काय समजतं, बेरीज करायची आहे किंवा वजाबाकी करायची, ती संख्या कशी मिळवायची हे आपल्याला क्लिअरली समजतं. ठीक आहे, आता असंच आपण दुसरं आणखी एक उदाहरण घेऊया. मी आता दुसरं अक्षर वापरते. अक्षर आहे क. क या अक्षरामधून मला वजा करायचे आहेत 5.
ठीक आहे, क या अक्षरामधून म्हणजेच काय, क ही काय आहे, एक संख्या आहे, एक संख्या आहे कोणती तरी, त्याच्यातून मला 5 वजा करायचे आहेत आणि मग 5 वजा केल्यानंतर मला उत्तर मिळतं 7. तर ही कोणती संख्या असेल, म्हणजे कोणत्या संख्येतून 5 वजा केल्यानंतर उत्तर 7 येईल. तर आता कोणती संख्या असेल सांगा बघू. तुम्हाला थोडंसं तोंडी केल्यानंतर समजतं. इथं सुद्धा कोणती संख्या असणार आहे, 12 ही संख्या असणार आहे. बघा, 12 वजा 5 7 आलेला आहे. म्हणजेच काय केलं मी, 12 हे तोंडी उत्तर काढलं आपण. मग 12 हे उत्तर कसं आलं बघा, हे 5 आणि 7 मिळवल्यानंतर 12 आलेले आहेत. म्हणजेच काय, हे वजा 5 आहेत ते याच्यामध्ये जर मिळवले तर आपल्याला अगोदरची संख्या इथं मिळालेली आहे. आपल्याकडे असं उदाहरण असतं बघा, एक मुलगी आहे, समजा तिचं नाव काय आहे, प्रिया आहे, हां, काहीही नाव असू शकतं. तर उदाहरणामध्ये अशी नावं असतात आणि तिच्याकडे काय आहेत, 12 चॉकलेट्स आहेत, तिने त्यातील 5 दिल्या तर राहिल्या किती, हे साधं उदाहरण आहे. पण काही वेळेला जर असं म्हटलं की एका मुलगीकडे काही चॉकलेट आहेत, माहीत नाही आपल्याला किती आहेत, आणि त्यातल्या तिने 5 आपल्या मैत्रिणीला दिल्या, तर मग राहिल्या किती चॉकलेट तिच्याकडं, तिच्याकडं काहीतरी होत्या चॉकलेट, कितीतरी होत्या आपल्याला माहीत नाही, त्यातल्या तिने 5 दिल्या तर राहिल्या तिच्याकडे 7. तर तिच्याकडे सुरुवातीला किती चॉकलेट होत्या, म्हणजेच काय, सुरुवातीच्या चॉकलेट आपण काय मानणार आहे, अक्षराने मानलेले आहेत. जी संख्या आपल्याला माहीत नाही त्यासाठी आपण अक्षर घ्यायचं, चॉकलेट माहीत नाही त्यासाठी आपण क घेतलं, त्यातील तिने 5 मैत्रिणीला दिल्या म्हणून वजा 5 केलं आणि उरल्या किती, 7. तर अशा प्रकारे मांडून आपल्याला व्यवस्थित उत्तर काढता येतं. आणखी दुसऱ्या प्रकारची अशी गणितं असतात की तुम्हाला असं सांगितलेलं असतं की एका संख्येमध्ये किंवा एका संख्येची दुप्पट असं सांगितलेलं असतं. एका संख्येची दुप्पट, दुप्पट म्हणजे काय करणार आपण, 2 ने गुणणार. एका संख्येची दुप्पट, ती संख्या माहीत नाही, ती आपण क घेतली, 2 गुणिले क. एका संख्येची दुप्पट केल्यानंतर उत्तर येतं 70. असं उदाहरण आहे. शाब्दिक उदाहरण असतं, एका संख्येची दुप्पट ही 70 असेल तर ती संख्या कोणती, मग एका संख्येची म्हणून क आणि दुप्पट म्हणून 2 ने गुणायचं, आणि ही दुप्पट किती आहे, 70 आहे, म्हणून बरोबर चिन्ह देऊन इथं 70 लिहायचं. आता दुप्पट दिलेली आहे तर ती संख्या काढायची असेल तर हे बघा इथं क आहे तसं लिहायचं, हे 70 बरोबर चिन्हाच्या पलीकडे आहे तेही लिहून घ्यायचे. आता हे 2 इथं काय आहेत, गुणिले आहेत, ते जर आपण 70च्या बाजूला नेले तर उलटी क्रिया होते, गुणाकाराची उलटी क्रिया आहे भागाकार, म्हणजेच काय 70 भागिले 2, 70 छेद 2 म्हणजेच काय 70 भागिले 2. मग 70ला 2 ने भागल्यानंतर काय उत्तर येईल बघा, 35 येईल. म्हणजेच ती संख्या कोणती आहे? 35 आहे. बघा, 2 गुणिले 35 केल्यानंतर 70 उत्तर येते. समजलं? आता ह्याच प्रकारचं आपण आणखी एक उदाहरण पाहू ज्याच्यामध्ये अपूर्णांकाचा वापर केलेला आहे. बघा, इथे एका संख्येची ती संख्या माहित नाही आपल्याला, ती संख्या आपण घेऊया अ किंवा ब घेऊया. एका संख्येची ती संख्या आहे ब, या संख्येची 1/3 पट असं सांगितलेलं असतं. पट असेल तर काय करतो आपण? गुणाकार करतो. एका संख्येची 1/3 पट केल्यानंतर आपल्याला किती मिळते संख्या, किंवा एका संख्येची 1/3 पट आहे 20 असं उदाहरण असेल तुम्हाला. एका संख्येची 1/3 पट 20 आहे तर ती संख्या कोणती? मग तुम्ही असं मानून घ्यायचं एका संख्येची म्हणून ती संख्या अक्षराच्या रूपात लिहायची, 1/3 पट आहे म्हणून गुणाकार आणि त्याचं उत्तर आहे 20. तर आता या संख्येचं उत्तर कसं काढणार, ही कोणती संख्या आहे कसं काढाल? हे बघा, हे अक्षर इथंच ठेवायचं आहे ब, बरोबर चिन्ह आहे त्याच्यासमोर तेही लिहायचं. त्यानंतर काय आहे? 20 आहे. आता आपल्याला ब म्हणजेच इथं जी संख्या आहे त्याचं उत्तर काढायचं आहे, म्हणून मी ब आहे तिथंच लिहिलं. त्यानंतर आहे बरोबर चिन्ह, पुढे आहे 20, हे आहे तसंच लिहून घेतलं. फक्त ही संख्या आहे ती या संख्येच्या बाजूला न्यायची. इथं 1/3 आहेत गुणिले, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते होतील गुणिले 3/1. असं का झालं? इथं 1 ने ब ला गुणायचं होतं, एक अंशात आहे म्हणजे ब ला गुणिले आहे तो, गुणिले आहे तो काय होतो? भागाकारात जातो आणि 3 हे भागाकारात होते ते काय होतील? अंशात येतील. समजलं? आता काय उत्तर येईल पहा, 20 गुणिले 3 60 आणि भागिले 1, 1 न भागलं तर काहीच फरक पडत नाही, म्हणजे ती संख्या कोणती होती? 60 ही संख्या होती. 60ची 1/3 पट किती येते? 20 येते. समजलं का? तर हे अगदी बेसिक माहिती आहे, ही समजली असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे याच्या पुढची माहिती मी याच्या पुढे उदाहरणं कशी सोडवायची असतात तेही तुम्हाला त्याच्यावरचाही मी व्हिडिओ नक्की बनवेन. धन्यवाद.